या ठिकाणी आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हप्त्याची रक्कम जमा झाली आहे. आता शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. आता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता येणार आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार स्वतंत्र दिनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पण अद्याप अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली नाही. पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनी या ठिकाणी मुख्यमंत्री घोषणा करू शकतील किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रधानमंत्री पी एम किसान निधी सन्मान योजनेचा जे शेतकरी लाभ उचलतात ते शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र आहेत. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला N S M N dot Maha I T dot O R G या संकेतस्थळाला भेट द्यावं लागणार आहे. त्या ठिकाणी बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करावं लागणार आहे. बेनिफिट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो टाका, मोबाईल नंबर असेल तर तो टाका आणि एंटर करा. या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड असेल, कॅप्चा कोड टाका. त्याच्यानंतर गेट मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे आणि बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.